नमस्कार फ्रेंड्स, मी धनश्री तुमचं अगदी मनापासून स्वागत करते नवीन एका व्हिडिओमध्ये नवीन एका विषयासोबत. तर आजच्या टॉपिकमध्ये म्हणजे आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे की तुम्ही घर बसल्या ऑनलाईन क्लासेस घेऊन कसे इन्कम जनरेट करू शकता. बघा, मी प्रत्येक माझ्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला म्हणजे महिलांना जास्तीत जास्त करून महिलांना इथे प्राधान्य देऊन ते घरून वर्क फ्रॉम होम करून कशा प्रकारची इन्कम जनरेट करू शकतात याबद्दल बरेचसे व्हिडिओ मी अपलोड केलेले आहेत. जर तुम्ही अजूनपर्यंत ते सर्व व्हिडिओ बघितले नसतील तर जाऊन तुम्ही आधी ते चेकआउट करा. चला तर मग आजच्या टॉपिकला सुरू करूयात. बघा, प्रत्येकाला कोणत्या ना कोणत्या टॉपिकमध्ये कोणत्या ना कोणत्या विषयामध्ये ही आवड ही असतेच, बरोबर की नाही? आता जसं की कोणाला क्लासेस घ्यायला आवडतात, म्हणजे क्लासेसमध्ये पण असतात, एज्युकेशनल क्लासेस असतात, त्या जर हँडरायटिंग, कॅलिग्राफी, आर्ट्स रिलेटेड, शिवणकाम, शिवण क्लासेस हे सुद्धा एक काय आहे तर तो क्लासच आहे, बरोबर? तर आज मी तुम्हाला असं सांगणार आहे की तुम्ही कोणत्याही कॅटेगरीतले क्लास कशा प्रकारे घर बसल्या घेऊ शकता, ऑफलाईन नाही फ्रेंड्स, ऑनलाईन, की ऑनलाईन तुम्ही कशा प्रकारे, ते पण विदाऊट इन्व्हेस्टमेंट, बरोबर की नाही? तर बघा, जर तुम्हाला शिकायचं असेल म्हणजे पहिले तर आपल्यामध्ये एक गोष्ट असायला पाहिजे, कुठली तरी परफेक्ट कला ही आपल्यामध्ये असायला पाहिजे. म्हणजेच काहीतरी एखादा टॉपिक, आता सपोज फॉर एक्झाम्पल की मी मराठी किंवा इंग्लिश रिलेटेड इंग्लिश ग्रामर वगैरेचे क्लासेस मी घेते किंवा इंग्लिश स्पीकिंग जर घेते तर मला त्याच्यातलं पूर्ण पुरेपूर नॉलेज असायला पाहिजे. असं नाही की पैसे कमवायचेत म्हणून मी म्हणजे फक्त क्लास ओपन केला आहे, तर असं नका करू. तुम्हाला जर ब्युटी पार्लरचा क्लास ऑनलाईन ओपन करायचा आहे तर तुम्हाला त्याचं परफेक्ट नॉलेज हे असायला पाहिजे की ऑनलाईन आपण कशा प्रकारात एक्सप्लेन करू शकतो, ठीक आहे. तर हे सर्व नॉलेज आधी घ्या आणि त्यानंतरच मैत्रिणींनो की क्लासेस हे तुम्ही स्टार्ट करू शकता. आता क्लास स्टार्ट करताना तुम्ही गुगल मीट या ॲपमधून क्लास घेऊ शकता. आता मी मागच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगितलं होतं, खूप आधीच्या व्हिडिओमध्ये, की तुम्ही बायजूस आहे, असे प्लॅटफॉर्म आहेत तुमच्यासाठी एज्युकेशनल क्लासेस घेण्यासाठी, मॅथ्स, इंग्लिश, सायन्स असे क्लासेससाठी. बट प्रत्येकाचं रजिस्ट्रेशन करणं पॉसिबल नसतं, तेवढे पैसे लागतात, इन्व्हेस्टमेंट लागतात. कोणाला इन्व्हेस्टमेंट करायची असते, कोणाला नसते करायची. ते ज्यांना करायची असते त्या जे मी 2-3 ॲप त्यावेळेस सांगितले होते त्यामध्ये तुम्ही इन्व्हेस्टमेंट करू शकता. अनअकॅडमीसारख्या अनअकॅडमी आहे, बायजूस आहे आणि असे बरेचसे ॲप्स आहेत जे पेड तुम्हाला ॲज अ टीचर म्हणून ऑनलाईन टीचिंगमध्ये म्हणजे इन्क्लूड करून घेतील. बट तुम्हाला स्वतःचा क्लास जर तुम्हाला स्टार्ट करायचा तर तुम्ही इथे काय करायचं बघा, पहिले तर तुम्ही यूट्यूबला तुमचं promotion करा, तुमचं मार्केटिंग तुम्ही स्वतः करा. तुम्हाला कोणाची हेल्प तुम्ही इथे घेऊ नका असं नाही म्हणणार मी, पण शक्य होईल तेवढं तुम्ही आधी फ्री ऑनलाईन टीचिंग स्टार्ट करा. लाईव्हमध्ये येतं किंवा मग व्हिडिओ अपलोड करा, लाईव्हमध्ये पण तुम्ही टीचिंग करू शकता, स्क्रीन रेकॉर्डिंगचा ऑप्शन असतो त्याच्यातून. परत तुम्ही म्हणजे तुमच्या ज्या पण तुम्ही कला काय काय यामध्ये टाकणार ते तेवढं जास्त गरजेचं आहे, बरोबर. आता बघा, आता मी इथे एक एक्झाम्पल घेते की मला सायन्सचा क्लास चालू करायचा आहे 8, 9, 10th स्टँडर्डच्या मुलांचा. तर मी काय करेन, तर पहिल्यांदा तर मी काय करेन की पहिले मी आता सपोज 8th स्टँडर्डचा आहे तर त्याचे जे चॅप्टर्स आहेत, त्याचे जे PDF आहेत ते मी कन्वर्ट करेन, डाउनलोड करेन, काहीतरी स्वतः इंटरेस्टिंग बनवेल, जेणेकरून पहिला जो स्टुडंट आपल्याकडे जॉईन होईल, जो आपल्यामार्फत शिकेल, तो निगेटिव्ह व्हायला नको आणि त्याच्याच बरोबरीने तो त्याचे फ्रेंड्स ऑनलाईनसाठी जमा करेल. कारण कोविडपासून बघा प्रत्येकजण आजकाल सर्व काही ऑनलाईनच करत आहे. कोविडपासून, आधी एवढं नव्हतं, पण कोविडपासून सगळं काही, जेव्हापासून एज्युकेशन सिस्टम ही ऑनलाईन आली तेव्हापासून सर्वजण ऑनलाईन क्लासेसकडे पण प्रेफरन्स देतात. आता कोणाला जर MPSC, UPSC सारखे जर क्लासेस घेण्यामध्ये इंटरेस्ट असेल तर तो ते पण करू शकतो. असं गरजेचं नाही आहे की तुम्ही फक्त दुसरेच क्लासेस घेऊ शकता. तुम्हाला जी पण गोष्ट तुम्हाला शिकवता येते, दुसऱ्यांसमोर मांडता येते, त्या गोष्टीचे तुम्ही क्लासेस गुगल मीटद्वारे घेऊ शकता. गुगल मीट हा एक गुगलचा प्लॅटफॉर्म आहे ज्यामध्ये तुम्ही प्रत्येकाला जॉईन करू शकता आणि तिथे तुम्ही ऑनलाईन क्लासेस घेऊ शकता. आता तुम्हाला असा प्रश्न पडेल की या क्लासेसला कोणी जॉईन होतात का, तर हो फ्रेंड्स, या क्लासेसला खूप सारे लोकं जॉईन होतात आणि सुरुवातीला लगेचच होणार नाही. तुम्ही 2-4 व्हिडिओ अपलोड केले लगेच नाही. पहिले लोकं काय बघणार, तुमचं शिकवण्याची पद्धत बघणार की कशी आहे, तुम्ही लोकांना कसं एक्सप्लेन करता आणि त्यानंतरच तुम्हाला लोकं जॉईन होतील, बरोबर. आता तुम्हाला फी किती ठेवायची आहे, तर तुमचं बघा ऑनलाईन क्लासेस तुम्ही घेणार असल्यामुळे फी जेवढी शक्यतो तुम्हाला मिनिमम ठेवता येईल तेवढी तुम्ही मिनिमम ठेवायची आहे. म्हणजे कसं, आता ज्यावेळेस आपण ऑफलाईन क्लासेस घेतो त्यावेळेस आपल्याला गाळ्याचं भाडं लागतं, लाईट बिल येतं आणि बऱ्याचशा गोष्टी. पण इथे तुम्हाला फक्त तुमचा लॅपटॉप हवा आहे, मोबाईल थ्रू पण तुम्ही घेऊ शकता स्टार्टिंगला ज्यावेळेस स्टुडंट कमी असतील, पण जास्तीत जास्त फोकस करा ज्यांच्याकडे लॅपटॉप असेल त्यांनी लॅपटॉपवरूनच घ्या आणि लॅपटॉप लागेल आणि वायफायचं कनेक्शन लागेल किंवा स्ट्रॉंग इंटरनेट लागेल, ठीक आहे. आणि त्यानंतर गुगल मीट, गुगल मीट तर तुम्हाला फ्रीमध्ये ॲप ऑनलाईन अवेलेबल आहे. प्रत्येकाच्या मोबाईलमध्ये ज्यावेळेस नवीन मोबाईल असतो, नवीन लॅपटॉप असतो, त्यामध्ये ते अवेलेबल असतं, ठीक आहे. तर या गोष्टी तुम्हाला फ्रीमध्ये. आणि इथे काय तुम्हाला फक्त आता वायफायचा एक रिचार्ज असतो 500-600 रुपयाचा, तेवढा तुमचा निघून बाकी तुम्हाला किती फी ठेवायची आहे ते तुमच्यावर आहे. पण शक्य तेवढा मिनिमम चार्जेस ठेवा, म्हणजे जास्तीत जास्त लोकं तुम्हाला कनेक्ट करतील आणि तुमचा पण इथे फायदा होईल की तुम्ही तुमच्या वेळेनुसार त्यांचे म्हणजे एक ॲप व्हॉट्सॲपवर त्यांचा नंबर घेऊन त्यांचा एक ग्रुप बनवू शकता. तुम्हाला जर काही वेळेस जमलं नाही रेग्युलर टाईममध्ये, तुम्ही टाईम चेंज पण करू शकता. म्हणजे ते सर्व फ्लेक्झिबिलिटी तुम्हाला ऑनलाईनमध्ये अवेलेबल असते. ऑफलाईनमध्ये एवढी म्हणजे स्टुडंट्सची जी संख्या असते ना ती लिमिटेड असते. तुमच्या आजूबाजूचे एरियातले लोकं तुम्हाला कनेक्ट करतात, तुमच्या क्लासेसला अटेंड करतात, जॉईन होतात. पण ऑनलाईन तसं नाही. ऑनलाईन आता मला जर एखाद्या नागपूर किंवा महाराष्ट्रामध्ये, इंडियामध्ये कोणत्याही ठिकाणचा जर म्हणजे क्लास आवडतो आणि तो जॉईन करायचा आहे, तर मी त्याला विचार नाही करणार, कारण की ते ऑनलाईन आहे. आणि ऑनलाईन बघणाऱ्या व्यक्तीकडे मोबाईल असू दे, लॅपटॉप असू दे, काही असू दे, त्यावरून ते बघू शकतात. फक्त शिकवणाऱ्याकडे लॅपटॉप असायला पाहिजे असं मला तरी वाटतं. मोबाईलवरून पण करू शकता, काही हरकत नाही. मोबाईलवरून थोडंसं अवघड जाईल एक्सप्लेन करण्यासाठी, लॅपटॉपची स्क्रीन मोठी असते.
ठीक आहे, तर अशा प्रकारे तुम्ही फ्रेंड्स ऑनलाईन क्लासेस घेऊ शकता आणि चांगल्या प्रकारचं इन्कम तुम्ही जनरेट करू शकता. असे बरेचसे यूट्यूब चॅनल आहेत जे आत्ताच्या म्हणजे या स्टेजला असं ज्यांचे ऑनलाईन क्लासेस आहेत ते काहीतरी शिकवतात आणि त्यातून ते इन्कम जनरेट करतात, त्यांना लोकं चांगला रिस्पॉन्स देत आहेत. तर तुम्हाला काय वाटतं, तुम्हाला देणार नाहीत का? नक्कीच तुम्हालाही रिस्पॉन्स चांगला मिळेल. आणि फ्रेंड्स, व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला पण सबस्क्राईब करून बेल आयकॉन पण प्रेस करा. असेच नवनवीन व्हिडिओसाठी पाहत राहा या चॅनलला. चला आता भेटूया पुढच्या एका व्हिडिओमध्ये. Bye, thanks for watching.